हात आहेत ते बाजूने गोलाकार नमस्कार स्थिती वरती डोक्याच्या दिशेने घेऊन जा. दोन्ही हात आहेत दंड कानाला चिकटलेले, जमिनीपासून दोन इंच वरती उचलायचे. दोन्ही पाय आहेत ते खाली अंगठ्याने टाचा जुळवून घ्यायचे. श्वास सोडा आणि श्वास घेत घेत सावकाश तोल सांभाळत दोन्ही पाय आहेत ते जमिनीपासून. एकदा शरीर जमिनीवर टेकल्यानंतर अगदी हायसं वाटतं आपल्याला. सावकाश दोन्ही हात गोलाकार फिरवत मांडीच्या शेजारी शवासन करायचे. दोन्ही पाय थोडंसं अंतर घ्या, एक ते दीड फूट अंतर दोन्ही पायांमध्ये. दोन्ही हात शरीराच्या बाजूला तीन ते चार इंच दूर. हाताचे तळवे छताकडे आणि बोटं अर्धवट मिटलेली. मान हवी तशी डाव्या किंवा उजव्या बाजूला कललेली आहे. अलगद डोळे मिटून घ्यायचे. संथ श्वसन, स्वस्थ शवासन. श्रमे जाते शवासनम. केलेले जे श्रम आहेत ते शवासनात निघून जायला मदत होतीये. खूप कमी वेळेत शरीराला जास्तीत जास्त विश्रांती देण्याचा प्रयत्न शवासनामध्ये आपण करत आहोत. शवासनम श्रम परिहरणम चित्त विश्रांतीकारकम. चित्त म्हणजे आपलं मन, शरीराबरोबरच मनालाही विश्रांती शवासनामध्ये दिली जाते. फक्त मी आणि माझा श्वास. पूर्ण लक्ष आपल्या फक्त श्वासावर केंद्रित करा. आतापर्यंत जे जे आपण आसनं केलेले आहेत त्यामुळे शरीरावरती काही ठिकाणी ताण आला होता, दाब आला होता. आपण तो शवासनामध्ये पूर्णपणे ताण आणि दाब काढून टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. लक्ष आपल्या श्वासाच्या हालचालींवरती. प्रत्येक श्वास घेताना या चराचर सृष्टीतील चैतन्य, आनंद, उत्साह, त्याचबरोबर भरपूर सारी पॉझिटिव्ह एनर्जी आणि खूप सारी शुद्ध हवा आपल्या दोन्ही नाकपुड्यांवाटे श्वासनलिकेद्वारे संपूर्ण शरीरामध्ये आणि शरीरातील स्नायू पेशींपर्यंत पोचवायची आहे. तर प्रत्येक श्वास सोडताना शरीरातील व्याधी, दुःख, निराशा, काळजी, क्रोध, त्याचबरोबर असणारी भरपूर सारी अशुद्ध हवा आणि निगेटिव्ह एनर्जी शरीराच्या बाहेर काढून टाका. ही एनर्जी बाहेर काढून टाकल्यामुळे शरीरामध्ये जी पोकळी निर्माण होते त्या ठिकाणी भरपूर सारी शुद्ध हवा, भरपूर सारा ऑक्सिजन भरभरून घ्या. शवासनम श्रम परिहरणम चित्त विश्रांतिकारकम. शरीराबरोबर चित्त म्हणजे मनालाही विश्रांती शवासनात दिली जाते.
संपूर्ण केसांच्या मुळांपासून पायाच्या नखांपर्यंत आपले अवयव आहेत ते पूर्णपणे ढिले सोडायचे आहेत, ताणविरहित करायचे आहेत. मानेपासून पायाच्या टाचेपर्यंत पाठीमागचे पण सगळे अवयव आहेत, विशेष करून पाठीचे कमरेचे मणके आहेत, ते पूर्णपणे ढिले सोडा, ताणविरहित करा.